राम राम भावना, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आत्ता आपण चाललो शेतामध्ये कांद्याला पाणी द्यायचं. आपले पेपर आले एकोणवीस वीस दिवसावरती, बारावीचे बोर्ड पेपर आले. तसं आपण अभ्यास करतही नाहीत आणि अभ्यासाला बसलो आपल्याला झोप येते. म्हणजे मनातून म्हणजे अभ्यासच करू वाटत नाही मला. मला वाटतं काहीतरी बिझनेस टाकावं वगैरे, पण बिझनेस टाकायला आपल्याकडे एवढे पैसे नाहीत. तर आपण आत्ता चाललोत रानामध्ये, त्या इथून जाऊ समोरून रोडने. ह्या आपण डोंगरावरून आलो मागणं इकडनं. तर आता जाऊ. हे समोरचे कांदे आहेत, याला पाणी द्यायचं. हा किंवा हा हुसास चालू करायचं. तसं आपण फोन लावून पाहू, आपण आपल्याला माहीत नाही एवढं काही. तर लावू फोन आणि विचारू त्यांना. आपल्याला डायरेक्ट समोर समोर घ्यायचं पाणी, तिकडे घ्यायचं बाकी. आणि अर्ध्यातून इकडं जे आहे ते ह्या हुसासानी किंवा ह्या हुसासानी इथनं पाणी येऊन इकडं असं काहीतरी असेल. बाकी लावू त्यांना फोन लावू आपण. हा कॉक चालू केलाय आपण, त्याचा फोन लावला होता त्यांना. आणि हा कॉक चालू करून पाणी असं घेतलंय, समोर घेतलंय, समोर तिकडे. तर आता पाणी पण चालू झालंय, तर जाऊ समोर आणि दाखवतो तुम्हाला आता पाणी. मिळालंच पाणी इथं इथं चालू आहे. तर आपल्याला मुलांनी फोन लावलेले पोहायला चल म्हणून. तर त्यांना म्हणलं आपण आता पाणी सोडलं म्हणलं शेतात कांद्याला, बाकी जायचं आपल्याला पोहायला जायचं. त्यांना म्हणलं येतो म्हणून, येतो म्हणून सांगितले. तर पाहू आता किती टाइम लागतो हे भिजायला. तेच आता तर आता आपण घरी चाललो. तीन वाजलेत. मुलांना फोन लावला, ते म्हणले आत्ता नाही, आत्ता म्हणले तीन वाजलेत. त्यांना म्हणलं त्या दिवशी आम्ही गेलेलो चार वाजता पोहायला, चार नाही पाच, पाच किती पाच साडेपाच झालेले वाटतं पोहायला. साडेपाच वाजता आम्ही पोहलो. तो म्हणला घरी ये मग बोलू म्हणला तो. तर चाललोच आपण वरती, पाहू काय म्हणतो काय नाही.
ती मोटर सोलरवरती चालू होती आणि आता शिराळ पडलं आहे, म्हणजे सावली पडली, त्याच्यामुळं पाण्याचा स्पीड कमी झाला आणि ते हळूहळू हळूहळू भिजायचं चालू आहे, त्याच्यामुळे उशीर झाला. मोटर जर असती म्हणजे मोटरचं सकाळी होतं, सकाळी सात ते काहीतरी अकरा बारा वाजेपर्यंत काहीतरी असेल. तर आता जाऊ. मोटरीचं कसं स्पीड असतं. आपल्याला याला साडेतीन वाजले होते, त्याच्यामुळं मुलं म्हणले आता थंडी आहे, त्याच्यामुळं मुलांनी कॅन्सल केलं. काही नाही, आता जाऊ द्या, आपण करू आंघोळ. नानी समोर आता आंघोळ करू आपण जाऊ. दुपारी आपण आंघोळ केली, म्हणजे आंघोळ करायच्या आधी आपण फोन चार्जिंग लावला होता, तर फोन चार्जिंगचा आत्ता काढला आहे. आत्ता वाजले असेल साडेसहा सात, नाही नाही किती साडेआठच्या झालेत. आपण जेवलो, तसे दुपारी आपण जेवलो होतो आणि आत्ता पण जेवलो. बाकी आता आपण आज आपण पुस्तक हातामध्ये घेतलं होतं, त्याच्यावरती कुमार भारती नाही, बाल भारती नाही, युवा भारती लिहिलेलं आहे. तर पाहू अजून थोडेफार. पहिला इंग्लिशचा पेपर आहे आपला, वीस दिवस राहिले असतील, वीसच दिवस. बाकी काही नाही, थोडाफार अभ्यास करू, मग एडिटिंग करू आणि मग झोपू. तसं तुम्हाला भेटू उद्याच्या व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.